नमस्कार. आजचा आपला विषय आहे श्रीकृष्ण आणि त्याची मुरली. गोकुळात कृष्णाची मुरली केव्हा वाजू लागली? शरद ऋतू उदय चंद्राचा, वनिवृंद उभा गवळणींचा, सुगंध सुटत पवनाचा, ये वास मलयगिरीवरचा, अशी ती प्रसन्न पावन वेळ होती. हृदयाकाशात शरद ऋतू पाहिजे. हृदयात वासना विकारांची वादळे आता नाहीत. स्वच्छ आकाश आहे. शरद ऋतूमध्ये आकाश निरभ्र असते. नद्यातील खळमळ खाली बसून स्वच्छ शंखासारखे पाणी वाहत असते. आपले जीवन असे झाले पाहिजे. आसक्तीचे ढग जमा होता कामा नयेत. अनासक्त रीतीने केवळ ध्येयभूत कर्मातच जीव रंगून गेला पाहिजे. शुद्ध आचार व शुद्ध विचार रात्रंदिवस होत राहिला पाहिजे. शरद ऋतू आणि शुक्ल पक्ष आहे. प्रसन्न चंद्र उगवला आहे. चंद्र म्हणजे मनाची देवता. चंद्र उगवला आहे म्हणजे मनाचा पूर्ण विकास झाला आहे. सद्भाव फुलला आहे. सद्विचारांचे स्वच्छ चांदणे पडले आहे. अनासक्त हृदयाकाशात शीलाचा चंद्र शोभत आहे. प्रेमाची पौर्णिमा आली आहे. अशा वेळेस साऱ्या गोपी जमतात. साऱ्या मनप्रवृत्ती कृष्णाभोवती जमतात. हृदयात व्यवस्था लावणारा, गोंधळातून सुंदरता निर्माण करणारा तो श्यामसुंदर कुठे आहे, अशी त्यांना तळमळ लागते. त्या ध्येय गोपाळाची मुरली ऐकावयास साऱ्या वृत्ती अधीर होतात. एका बंगाली गीतात एक फारच गोड भाव एकदा मी वाचला होता. एक गोपी म्हणते, माझ्या अंगणात प्रत्येही काटे सराटे पसरून त्यांच्यावरून चालत जाण्याची सवय मी करीत असते, कारण त्याची मुरली कानी पडताच मला धावत जावे लागेल आणि वाटेत काटे असले तर मी अडायचे एखाद्या वेळी. सवय असली म्हणजे बरी. माझ्या अंगणात पाणी ओतून मी खूप चिखल करते आणि त्या गाऱ्यातून चालण्याचा अभ्यास मी करत असते, कारण त्याची मुरली ऐकली की मला जावे लागेल आणि वाटेत चिखल असेल तर फजिती व्हायची, परंतु सवय असली म्हणजे पळत जाईन. ध्येय एकदा ठरले म्हणजे मग चिखल असो वा काटे असो, फास असो वा विष असो, त्याच्याकडे साऱ्या जीवाची ओढ लागली पाहिजे. कृष्णाची मुरली ऐकता सर्वांनी धावत आले पाहिजे, फेर धरला पाहिजे, हाताहात घालून नाचता आले पाहिजे, अंतर्बाह्य ऐकता आले पाहिजे.
हृदय शुद्ध आहे. प्रेमाचा चंद्र फुलला आहे. साऱ्या वासना संयत आहे. एक ध्येय दिसत आहे. आसक्ती नाही. द्वेष मत्सर मालवलेले आहे. अहंकार शमला आहे. दंभ दुरावला आहे. अशा वेळेस गोकुळात मुरली सुरू होते. या जीवनात संगीत सुरू होते. त्या संगीताची गाडी कोण वर्णील? त्या संगीताची गोडी कोण चाखील? महात्माजी म्हणाले होते की माझ्या हृदयात तंबोरा लागलेलाच आहे. थोर उद्गार. प्रत्येकाच्या हृदयात असा तंबोरा लागू शकेल? प्रत्येकाच्या जीवन गोकुळात ही मधुर मुरली वाजेल? परंतु केव्हा? व्यवस्था लावणारा, इंद्रियांना आकर्षून घेऊन ध्येयाकडे नेणारा श्रीकृष्ण जन्मेल तेव्हा. हा श्रीकृष्ण आपल्या सर्वांच्या हृदयात आहे. ज्याप्रमाणे एखाद्या डोंगरात बाहेरच्या खडबडीत ओबडधोबड खडकात एखादे शिवालय असते, त्याप्रमाणे आपल्या या ओबडधोबड ओंगळ जीवनाच्या आतील बाजूस एक शिवालय आहे. आपल्या सर्वांच्या हृदय गाभाऱ्यात हा शंभू, हा मृत्युंजय, हा सदाशिव आहे. तो प्रत्यही दिसत नाही, परंतु तो आहे यात शंका नाही. ॲमिल या एका थोर पाश्चिमात्य विचारवंताने एका ठिकाणी लिहिले आहे, "Deep within this ironical and disappointed being of mine there is a child hidden, sad, simple creature who believes in the ideal, in love, in holiness and all heavenly superstitions." याचा भावार्थ असा आहे की या माझ्या परस्पर विरोधी, संशयी, निराश अशा जीवनातील आतील गाभाऱ्यात एक लहानसे बालक आहे. ध्येयाला श्रद्धा ठेवणारे, प्रेमावर, पावित्र्यावर, मांगल्यावर विश्वास ठेवणारे, सर्व दैवी वृत्तींवर श्रद्धा ठेवणारे असे हे बालक आहे. हे बालक दिसत नाही, परंतु ते आहे. ते अजून लहान आहे, साधे आहे, खिन्न असे आहे, परंतु आहे. हे बालक म्हणजे बाळकृष्ण. हा बाळकृष्ण वाढू लागतो. तो खिन्न न राहता बलवान होतो, गुदमरून न जाता प्रकट होऊ लागतो. जीवन गोकुळात संगीत निर्माण करण्यासाठी धडपडू लागतो. या बाळकृष्णाला वाढविणे हे आपले काम आहे. जीवनात संगीत पाहिजे असेल तर ह्या वेणूधराला वाढवा. हृदयातील ही वेणू एखाद्या वेळेस ऐकू येते, परंतु हा वेणुनाद अखंड ऐकावयास आला पाहिजे. इतर आवाज बंद केल्याशिवाय हा अंतर्नाद ऐकावयास येणार नाही. इतर वासनांची गीते बंद केल्याशिवाय ध्येयगीत कसे ऐकू येणार? बरेच दगडधोंडे दूर केले की खालचा झुळूझुळू वाहणारा झरा दृष्टीस पडतो.
त्याचप्रमाणे अहंकार, आसक्ती, राग, द्वेष यांचे फत्तर फोडून दूर केले म्हणजे हृदयातील भावगंगेचे गुणगुणणे ऐकू येईल. कामक्रोधांचे ताशे बंद करा म्हणजे हृदयातल्या शिवालयातील मुरली ऐकू येईल. हरिजनांबद्दलच्या उपासाच्या वेळी महात्माजींनी आश्रमातील बालगोपाळास लिहिलेल्या पत्रात म्हटले होते, 40 वर्षांच्या सेवेने माझ्या अंतःकरणात मी थोडी व्यवस्था निर्माण केली आहे. संयमाने, तपस्येने मी जीवनातील बेसूरपणा दूर केला आहे, म्हणून तो आतील मंजूळ ध्वनी मी ऐकू शकतो. सेवेने, संयमाने हे संगीत निर्माण करायचे आहे. कृष्ण म्हणजे मूर्त संयम. कृष्ण कर्षून घेणारा, अर्जुनाचे घोडे संयमात राखणारा, इंद्रियांचे घोडे स्वैर जाऊ न देणारा म्हणजे कृष्ण. संयमाशिवाय संगीत नाही. संगीत म्हणजे मेळ, प्रमाण. प्रमाण म्हणजे सौंदर्य. जीवनात सर्व गोष्टींचे प्रमाण साधणे म्हणजेच संगीत निर्माण करणे हाच योग. यासाठी धडपड हवी, रात्रंदिवस प्रयत्न हवा. ती अत्यंत गोड मुरली ऐकण्याचे भाग्य पाहिजे असेल तर रात्रंदिवस अविश्रांत प्रयत्न हवेत, दक्षता हवी. रात्रंदिन आम्हा युद्धाचा प्रसंग, अंतर्बाह्य जग आणि मन. रात्रंदिवस जगात, जनात आणि मनात पदोपदी झगडे होतात. पुन्हा पुन्हा पडू, परंतु पुन्हा पुन्हा चढू. धडपड हेच मानवाचे भाग्य आहे. पशुच्या जीवनात धडपड नाही. आजच्यापेक्षा उद्या पुढे जाऊ, आजच्यापेक्षा उद्या अधिक पवित्र होऊ ही भावना त्याच्याजवळ नाही. जो मुक्त झाला त्यालाही धडपड नाही. ज्याच्या जीवनात धडपड नाही तो मुक्त तरी असेल किंवा पशु तरी असेल. धडपड हे आपले ध्येय. आपण सारी धडपडणारी मुले. इन्कलाब जिंदाबाद याचा अर्थ क्रांती चिरायू होवो असा आहे. धडपड चिरायू होवो, उत्तरोत्तर विकास होवो. धडपड करता करता एक दिवस परमपद गाठू. याचसाठी केला अट्टाहास, शेवटचा दिस गोड व्हावा. हा सर्व अट्टाहास, ही सारी धडपड तो शेवटचा दिवस गोड व्हावा म्हणून आहे. तो गोड वेणुध्वनी कानी पडावा म्हणून आहे. तो दिवस शतजन्मांनी आला तरी लवकरच आला असे म्हटले पाहिजे. फ्रान्समधील विख्यात कथालेखक अनातोले याने एका ठिकाणी लिहिले आहे, देवाने तुझे काय करू असे जर मला विचारले तर मी त्याला म्हणेन, माझे सारे काही दूर कर, परंतु माझी धडपड दूर करू नकोस, माझे दुःख दूर करू नकोस. कुंती म्हणाली, सदैव मला विपत्तीच दे. विपत्तखी म्हणजे धडपडच, ओढाताण, पूर्णतेचे स्मरण ठेवून तिला गाठण्यासाठी होणारी जीवाची तगमग. ही तगमग ज्याच्याजवळ आहे तो धन्य होय. त्याच्या जीवनात आज ना उद्या कृष्णाची मंजूळ मुरली वाजू लागेल.
श्रीकृष्णाने गोकुळात आनंदी आनंद आधी निर्माण केला. गोकुळात मुरली त्याने आधी वाजवली आणि नंतर जगात संगीत निर्माण करायस तो गेला. आधी गोकुळातील वनवे त्याने विझवले, गोकुळातील कालिये मारले, अघासूर बकासूर मारले. नंतर समाजातील कालिये, समाजातील दंभ, समाजातील द्वेष मत्सराचे वणवे दूर करावयास तो बाहेर पडला. स्वतःच्या जीवनातील संगीत सर्व त्रिभुवनास तो ऐकवू लागला. दगडधोंडे पाझरू लागले. मनुष्य स्वतःच्या अंतःकरणात जेव्हा स्वराज्य स्थापिल तेथे संगीत, सुसंबद्धता, ध्येयात्मकता, निशंकता, सुसंवादता निर्मिल, तिथले वणवे विझवील, तिथले असुर संहारील. थोडक्यात स्वतःचा जेव्हा स्वामी होईल तेव्हाच तो जगातही आनंद निर्माण करू शकेल. ज्याच्या स्वतःच्या जीवनात आनंद नाही तो दुसऱ्याला काय देणार? जो स्वतः शांत नाही तो दुसऱ्याला काय शांती देणार? ज्याच्या स्वतःच्या जीवनात संगीत नाही तो दुसऱ्याच्या जीवनातील रडगाणी कशी दूर करणार? जो स्वतःचा गुलाम आहे तो दुसऱ्यास कसे मुक्त करणार? तो स्वतःच जिंकू शकत नाही तो दुसऱ्यास काय जिंकणार? स्वतः पडलेला दुसऱ्याला उठवू शकत नाही, स्वतः बद्ध असलेला दुसऱ्याला मुक्त करू शकत नाही, सदैव ढोपरात मान घालून रडणारा दुसऱ्यास हसवू शकत नाही, स्वतः स्फूर्तिहीन दुसऱ्यास कशी चेतना देणार? स्वतः निरुत्साही दुसऱ्यास उत्साहसागर कसा बनवणार? स्वतःच्या जीवन गोकुळास आधी सुखमय आनंदमय करा, मग या सभोवतालच्या संसाराला तुम्ही आनंदमय करू शकाल. स्वतःची बेसूर जीवनबासरी सुधारा, मग दुसऱ्याच्या जीवनबासऱ्या तुम्ही सुधारू शकाल. परंतु तो दिवस कधी येईल? येईल, एक दिवस येईल. ही जीवन यमुना तो दिवस येईपर्यंत अशांत राहील. या जीवन यमुनेवर कधी क्रोधमत्सरांच्या, कधी स्नेहप्रेमाच्या प्रचंड लाटा उसळतील. परंतु या जीवन यमुनेची सारी धडपड, ते वेडेवाकडे उचंबळणे त्या ध्येयासाठी आहे. श्रीकृष्णाच्या परमपवित्र पायांचा स्पर्श व्हावा म्हणून ही खळबळ आहे. एक दिवस कृष्णाचा पदस्पर्श होईल व यमुना शांत होईल. त्या ध्येय भगवानाच्या चरणावर स्वतःस ओतण्यासाठी ही यमुना अधीर आहे. शांत होण्यासाठी वादळ उठते, शांत होण्यासाठी जीवन धडपडत आहे. संगीत निर्माण करणाऱ्या प्रभूच्या पायाचा स्पर्श व्हावा म्हणून जीवन अधीर आहे. येईल तो शरद ऋतू, एक दिवस येईल. तो प्रसन्न सुगंध एक दिवस सुटेल. ती प्रसन्न पौर्णिमा एक दिवस फुलेल. त्या दिवशी गोकुळात प्रेमराज्य स्थापणाऱ्या, अव्यवस्था, गोंधळ, बजबजपुरी, घाण, वणवे, दंभ दूर करून मेळ निर्माण करणाऱ्या त्या कृष्ण कन्हैयाच्या मुरलीचा अमृतध्वनी माझ्या जीवनात ऐकू येईल. त्या श्यामसुंदराची वेड लावणारी वेणू वाजत राहील. धन्यवाद.